मला 2 तारखेपर्यंत युती टिकवायची आहे हे विधान तुम्ही ऐकलंच असेल. हे विधान केलंय भाजपचे प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavhan यांनी. शिवसेना Eknath Shinde गटाचे कुडाळचे आमदार Nilesh Rane यांनी केलेल्या आरोपांना उत्तर देताना Ravindra Chavhan यांनी हे वक्तव्य केलं. आता या वक्तव्याचा नक्की काय अर्थ आहे आणि 2 तारखेनंतर राज्यात नक्की काय घडणार आहे हे फक्त Ravindra Chavhan आणि भाजपलाच माहिती आहे. पण नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या ज्या निवडणुका राज्यात पार पडल्या त्या निवडणुकांमध्ये भाजप आणि शिवसेना Eknath Shinde गटामध्ये टोकाचा संघर्ष पाहायला मिळाला. नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या या निवडणुकांमध्ये भाजप आणि Eknath Shinde गटानं राज्यात कुठेच युती केली नाही. महाविकास आघाडी तर या निवडणुकांपासून लांबच राहिली. त्यामुळं राज्यात या निवडणुकांमध्ये खरा संघर्ष सत्ताधारी असणाऱ्या पक्षांमध्येच दिसून आला. भाजप, Eknath Shinde गट आणि अजित पवार गट एकमेकांविरोधात ठाकले. पण भाजप आणि Eknath Shinde गटात या निवडणुकांमध्ये जरा जास्त संघर्ष पाहायला मिळाला. अगदी Eknath Shinde आणि Devendra Fadanvis यांनी एकमेकांवर जहरी टीका केली. त्यातही Ravindra Chavhan यांनी पुन्हा एकदा प्रचार सभेत बोलताना 2 नंबर हा 2 नंबरच असतो, त्याला किंमत नसते असं वक्तव्य केलं. पण Ravindra Chavhan यांनी केलेल्या विधानाचा नक्की अर्थ काय असू शकतो आणि भाजप एकनाथ शिंदेंना युतीमधून आणि सत्तेमधून बाहेर काढण्याचा प्लॅन बनवत आहे का, याबाबतची माहिती आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. नमस्कार, मी महेश आणि तुम्ही पाहताय थोडक्यात. 2019ला विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. या निवडणुकांत भाजप आणि शिवसेनेच्या युतीला बहुमत भेटलं, पण पुढे मुख्यमंत्रीपदावरून शिवसेना आणि भाजपात भांडणं झाली. शिवसेना आणि उद्धव ठाकरेंनी भाजपकडे मुख्यमंत्रीपदाची मागणी केली, पण या निवडणुका मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांच्या नेतृत्वात लढवण्यात गेल्यानं भाजपनं शिवसेनेच्या मुख्यमंत्रीपदाची मागणी फेटाळून लावली. पण मुख्यमंत्रीपद न मिळाल्यानं शिवसेना आणि उद्धव ठाकरेंनी भाजपची साथ सोडली. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं आणि काँग्रेसनं राज्यात नवी महाविकास आघाडी स्थापन केली आणि या सरकारचे मुख्यमंत्री Udhhav Thackrey झाले. पुढे कालांतरानं शिवसेनेतून Eknath Shinde गट फुटला आणि भाजपसोबत त्यांनी राज्यात सरकार स्थापन केलं आणि Eknath Shinde राज्याचे नवे मुख्यमंत्री झाले. पुढे याच शिंदेंच्या नेतृत्वात लोकसभा आणि विधानसभा निवडणुका लढवल्या गेल्या. विधानसभेत महायुतीला जबरदस्त विजय मिळाला. भाजपचे 132 जागा निवडून आल्या, एकनाथ शिंदेच्या 57 जागा तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 41 जागा निवडून आल्या. पुढे महायुतीत आणि विशेषतः भाजप आणि शिंदे गटात मुख्यमंत्रीपदावरून नाराजी नाट्य झालं. भाजपच्या सर्वाधिक जागा निवडून आल्यानं भाजपनं मुख्यमंत्रीपदाची मागणी केली. भाजप अगदी बहुमताजवळ गेल्यानं एकनाथ शिंदेंनीसुद्धा मुख्यमंत्रीपदाचा हट्ट धरला नाही. Devendra Fadanvis पुन्हा राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि Eknath Shinde मुख्यमंत्रीपदावरून उपमुख्यमंत्रीपदावर आले. पण विधानसभा निवडणुका झाल्यापासून भाजप आणि Eknath Shinde गटात कमालीचा संघर्ष पाहायला मिळाला आहे. सर्वात आधी एकनाथ शिंदेंनी भाजपकडं गृहमंत्रीपदाची मागणी केली, पण देवेंद्र फडणवीसांनी गृहमंत्रीपद स्वतःकडेच ठेवलं, तर अर्थमंत्रीपदसुद्धा अजित पवारांना देण्यात आलं, तर एकनाथ शिंदेंना नगरविकास मंत्रीपद देण्यात आलं. म्हणजेच सरकार स्थापन झाल्यापासूनच एकनाथ शिंदेंना पदाच्या पॉवरनुसार तिसऱ्या क्रमांकावर ठेवण्यात आलं. अगदी महसूल मंत्रीपदसुद्धा भाजपच्या चंद्रशेखर बावनकुळेंना देण्यात आलं. तेव्हापासूनच Eknath Shinde नाराज झाले. पण खरा सत्ता संघर्ष आणि नाराजी नाट्य सरकार स्थापन झाल्यानंतर सुरू झाला.
Eknath Shinde आणि भाजपनं त्यांच्या निवडून आलेल्या मंत्री, आमदार आणि खासदार यांच्या विरोधकांना पक्षात घेण्यास सुरुवात केली. याची सुरुवात एकनाथ शिंदेंनी उल्हासनगरमधून केली. पण एकनाथ शिंदेंनी केलेली ही सुरुवात त्यांच्या चांगल्यात येणार होती. पुढे भाजपनं राज्यात ऑपरेशन लोटस सुरू केलं. शिंदेंचे मंत्री, आमदार आणि खासदार यांच्या मतदारसंघातील विरोधकांना भाजपनं पक्षात घेण्यास सुरुवात केली. अगदी शंभूराज देसाई, संजय शिरसाट यांसारख्या मंत्र्यांच्या विरोधात भाजपनं फिल्डिंग लावली. पण भाजपनं शिंदेच्या नेत्यांविरोधात फिल्डिंग लावत थांबले नाही, तर त्यांनी थेट एकनाथ शिंदेच्या विरोधातच फिल्डिंग लावली. ठाणे जिल्हा एकनाथ शिंदेचा बालेकिल्ला आहे, पण या ठाण्यातच भाजपनं एकनाथ शिंदेविरोधात ठाण्यातीलच आमदारांची फिल्डिंग लावली. अगदी एकनाथ शिंदेचे कट्टर आणि जुने परंपरागत वैरी गणेश नाईक पुन्हा शिंदेविरोधात ॲक्टिव्ह झाले. अगदी ठाण्यातीलच राक्षसाचा आपल्याला नाश करायचा आहे असं वक्तव्य गणेश नाईकांनी केलं. तसेच ठाणे महानगरपालिका भाजप स्वतंत्र लढेल अशी घोषणा देखील गणेश नाईकांनी केली. ठाण्यात सध्या भाजपचे 3 आमदार तर स्वतः Eknath Shinde आणि प्रताप सरनाईक असे 2 आमदार आहेत. ठाणे महापालिकेत मागच्या कित्येक निवडणुकांपासून एकनाथ शिंदेंचं वर्चस्व आहे, पण या वर्चस्वाला संपवण्यासाठी भाजपने प्रयत्न सुरू केलेत. महाराष्ट्र भाजपसोबत होत असलेल्या संघर्षाला कंटाळून एकनाथ शिंदेंनी थेट दिल्लीत जाऊन गृहमंत्री अमित शहांची भेट घेतली. या भेटीत त्यांनी मुख्यमंत्री Devendra Fadanvis आणि Ravindra Chavhan यांच्याविषयीच्या तक्रारीचा पाढा वाचला. तसेच आपल्या नेत्यांविरोधात होत असलेल्या षडयंत्राबद्दलची तक्रारसुद्धा त्यांनी केली. पण थेट अमित शहा यांना तक्रार करूनसुद्धा Ravindra Chavhan थांबलेच नाहीत. उलट शहांकडे तक्रार करून एकनाथ शिंदेच जास्त फसले. या तक्रारीनंतर फडणवीस आणि चव्हाण शिंदे गटाविरुद्ध आक्रमक झाले. अगदी मला 2 तारखेपर्यंत युती टिकवायची आहे असं वक्तव्य देखील चव्हाणांनी केलं. त्यामुळं भाजप एकनाथ शिंदेंना युतीमधून बाहेर काढणार याच्या चर्चा सुरू झाल्या. पण यातही त्यांना डायरेक्ट बाहेर केलं जाणार नाही, तर Eknath Shinde यांच्याकडे असणाऱ्या शिवसेनेत आणखी एक फूट पडू शकते. यात मागच्या अनेक महिन्यांपासून उद्योगमंत्री उदय सामंत शिवसेनेत फूट पाडतील अशा चर्चा आहेत. उदय सामंत कोकणातील महत्त्वाचे Shivsena नेते आहेत. कोकणात त्यांची चांगली पकडसुद्धा आहे. त्यामुळे जर शिवसेनेत तिसरी फूट पडली तर ती उदय सामंत यांच्याकडूनच होऊ शकते. किंवा समज Eknath Shinde थेट महायुतीमधूनच बाहेर पडले तरी त्यांचं भाजपचं राज्यातून सरकार जाईलच अशी गॅरंटी नाही, कारण भाजपकडं सध्या स्वतःचे 132 आमदार आहेत आणि उद्या अजित पवार जरी फुटले तरी भाजप, अपक्ष आणि इतर मिळून बहुमतासाठी आवश्यक असणाऱ्या 145 जागा नक्कीच जमवू शकते. पण एकनाथ शिंदेंना महायुतीमधून बाहेर काढल्यानंतर भाजप अजित पवारांना महायुतीमधून बाहेर काढण्याची तयारी नक्कीच करणार नाही. एकनाथ शिंदेंना महायुतीमधून बाहेर काढण्याचं सर्वात मोठं दुसरं कारण म्हणजे शिंदेंचा मुख्यमंत्रीपदावर असलेला दावा. उद्धव ठाकरेंचं सरकार पाडल्यानंतर Eknath Shinde राज्याचे उपमुख्यमंत्री आणि Devendra Fadanvis मुख्यमंत्री होतील अशी शक्यता होती. मात्र भाजप हायकमांड आणि अमित शहांनी शिंदेंना थेट मुख्यमंत्री केलं आणि फडणवीसांना उपमुख्यमंत्री केलं. त्यावेळेस फडणवीसांवर फौजदाराचा हवालदार झाला अशी टीका झाली होती. पण पुढं राज्यात मागच्या विधानसभेत बहुमत मिळाल्यानंतर फडणवीस पुन्हा राज्याचे मुख्यमंत्री झाले. पण हा मुख्यमंत्रीपदाचा दावा शिंदेंनी अजूनही सोडलेला नाही. उद्या जर राज्यात कोणतीही क्रिटिकल कंडिशन झाली किंवा फडणवीसांना केंद्रात बोलावलं गेलं तर मात्र भाजपला स्वतःकडे असणारे 132 आमदार असूनही शिंदेंना मुख्यमंत्री पदावरून डावलता येणार नाही. तसंच फडणवीस 29 नंतर केंद्रात जातील याची दाट शक्यता आहे. त्यामुळं फडणवीस केंद्रात गेले तर राज्यात Eknath Shinde आणि अजित पवार सिनियर ठरतात. त्यामुळं भाजप थेट पुढच्या 5 वर्षानंतरचा विचार करत आहे. पण असं असलं तरी भाजप एकनाथ शिंदेंना आताच युती बाहेर काढेल असं वाटत नाही आहे, कारण भाजपला यावेळेस कोणत्याही परिस्थितीत मुंबई महापालिका जिंकायची आहे. पण भाजप स्वबळावर आपला महापौर बसवू शकत नाही, त्यासाठी Eknath Shinde आणि त्यांच्या शिवसेनेची गरज त्यांना लागणार आहे. कारण Eknath Shinde यांच्याकडं शिवसेनेचं अधिकृत नाव आणि चिन्ह आहे, त्यामुळे भाजपला थेट शिवसेनेला बाजूला करून चालणार नाही. तसेच मुंबई शिवसेनेतील अनेक नेते, पदाधिकारी आणि शाखा प्रमुख Eknath Shinde यांच्याकडे गेल्यानं भाजपला त्यांची गरज लागणार आहे. राज्यात नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका Shinde आणि भाजपनं स्वतंत्र लढल्या, पण मुंबई महापालिका आणि इतर महत्त्वाच्या महापालिका तिन्ही पक्ष पुन्हा एकत्र लढतील असं Devendra Fadanvis यांनी सांगितलं आहे. याचं कारण म्हणजे मुंबईत असलेली ठाकरेंची ताकद. Shivsena फुटली तरी उद्धव ठाकरेंची मुंबईतील ताकद अजूनही कायम आहे. तसंच आता राज ठाकरेसुद्धा त्यांच्यासोबत आल्यानं मराठी मतदार आणि हिंदू मतांवर दोन्ही ठाकरे बंधूंचा मोठा प्रभाव पडणार आहे. अजित पवार गटाची विशेष मुंबईमध्ये ताकद नाही, त्यामुळं हिंदू आणि मराठी मतांना प्रभावित करण्यासाठी, आपल्याकडे खेचण्यासाठी भाजप Eknath Shinde आणि शिवसेनेचा उपयोग करू शकतं. त्यामुळं Ravindra Chavhan जरी म्हणाले असले की 2 तारखेपर्यंत थांबा, तरी महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुका होईपर्यंत तरी भाजपला एकनाथ शिंदेची गरज लागणार आहे. आणि मुंबईत जरी भाजपची सत्ता आली तरी बहुमत भेटेलच याची भाजपला खात्री नाही. त्यामुळं त्यांना मुंबईत सत्ता स्थापनेसाठी एकनाथ शिंदेची गरज भासणार आहे. त्यामुळं आता तरी भाजप एकनाथ शिंदेना बाहेर काढेल अशी शक्यता कमी आहे. पण जशा प्रकारे Eknath Shinde भाजपला प्रत्येक गोष्टीत सडेतोड उत्तर देत आहेत, त्या प्रकारे भाजप Eknath शिंदेना युती बाहेर काढण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. त्यासाठी त्यांना शिवसेनेत दुसरा पर्याय शोधला जाऊ शकतो. त्यासाठी उदय सामंत चांगला पर्याय राहू शकतात. पण जसं शिवसेनेतील नेते आणि शिवसैनिकांनी एकनाथ शिंदेना स्वीकारलं, तसंच ते उदय सामंतांना किती प्रमाणात स्वीकारतील याची शंकासुद्धा भाजपला नक्कीच आहे. त्यामुळं भाजप आताच Eknath शिंदेना युती आणि सरकारमधून बाहेर काढण्याची रिस्क घेणार नाही. बाकी भाजप आणि Eknath Shinde यांच्यात मुंबई महापालिकेच्या जागा वाटपात पुन्हा संघर्ष पळून येण्याची शक्यता आहे. तुम्हाला काय वाटतं, भाजप आणि Devendra Fadanvis Eknath Shinde यांना युतीमधून बाहेर काढण्याचा प्लॅन बनवत आहेत का? उदय सामंतांना एकनाथ शिंदेच्या जागी आणलं जाईल का? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी थोडक्यातला नक्की सबस्क्राईब करा.